नमस्कार मंडळी, मी विनोद पाटील. स्वागत तुमचं सर्वांचं मी आगरी नेरुळकर या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नॉनव्हेज थाली, चिकन आणि फिशची थाली. थाली बनवणार आहे सौ शीतल ऐश्वर्या ठाकूर. बनवण्यामागचं कारण पण खूप मोठं आहे, कारण की आज आहे शीतलचं वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त ती आम्हाला देणार आहे पार्टी आणि आम्ही पार्टीला खाणार आहोत नॉनव्हेज थाली. मित्रांनो, तर चला मित्रांनो, व्हिडिओ आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. ही आहे आपली नॉनव्हेज थाली. तर चला मित्रांनो, पाहूया आजची नॉनव्हेज थाली कशी बनवली होते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चिकनला काय काय लावलंय?
अद्रक लसूण पेस्ट आहे, हळद आहे, आपला आगरी मसाला आहे, मीठ, लिंबू आणि मॅरिनेट करून ठेवलं आहे.
किती?
एक एक तास झाला.
एक तास, ओके. आणि हे सुरमई?
सुरमईला पण तसंच हल्दी, लिंबू, मीठ, अद्रक लसूण पेस्ट आणि मॅरिनेट करत ठेवले एक तास.
ओके.
याला पण सेम प्रोसेस.
आणि याच्यामध्ये स्टफिंग काय आहे?
याच्यामध्ये बांगडा पहिला हल्दीवरती, मिठावरती आणि अद्रक लसूण पेस्टवरती हे मॅरिनेट करत ठेवले होते आणि नंतर मग आता स्टफिंग केलं आहे. स्टफिंगमध्ये आहे खोबरा, मिरची, धनिया पावडर, आपला चिंच, लिंबूचा रस, मीठ, थो थोडासा कोथिंबीर आणि ग्राइंड करून त्याला हे केलं आहे. हा हा तेल टाकायचं आहे तवा तापल्यावर.
स्टफिंग केलं. आता काय बनणार आहे याच्यावर?
हे आपण काऱ्यांचं सॅलड बनवतोय.
नवीन रेसिपी, युनिक कारयाचं सॅलेड. हे भाजून घ्यायचं ना?
हा, जास्त नाही, हलका हलकाच घ्यायचं भाजून.
कार्या भाजून घेतो आपण. कार्या तर भाजून झालंय. कार्याच बोलतो मी जाऊला काय बोलतोय?
जवला कार्या सेम भाजून घेतले.
झाला. गाजर चॉपिंग घ्या ना. आणि तुम्ही महिला मंडळ कसं काम करते आमच्यावर.
आंबा.
हा रामबा मस्त एकदम. हे काकडी, कांदा, कांदा चॉपिंग, जवला कोशिंबीर,
यात आंबा,
आंबा,
गाजर,
गाजर,
कांदा,
कांदा,
टोमॅटो,
मटर,
मीठ,
चवीनुसार मीठ,
थोडंसं तिखट,
तिखट मसाला, वरून कोथिंबीर आणि लिंबू. असं एकजीव करून घ्यायचं. आता रेडी ना?
रेडी.
रेडी. काऱ्या कोशिंबीर, रवा, तिखट, हळद,
मीठ टाकतो.
मीठ, पाणी. आता सुरमई फ्राय, ऑइल, तेल, वरती मसाला. बोल तूच.
मसाला लावून घेतोय. नंतर रव्यामध्ये
हा काय रवा आहे ना,
हो रवा लावून घेऊ.
तव्यावर सोडायचं. Surmai fry, golden brown. अरे नॉन व्हेज थाली होईल नाही पूर्ण का फिश थाली
हो, फिश थाली प्लस त्याच्यात चिकन पण आहे थोडा फिश सोबत डिशमध्ये. सुरमईला चेक करून बघायचा, कडक झाली असेल तर समजा ती झाली सुर.
झाली? ही झालीत का आता?
हा, झाले आहेत ऑलमोस्ट.
ओके, सुरमई झाल्यात आपल्या, काढून घेतो आपण. चिकन बनवते ऐश्वर्य. ऑइल. आता आपण टाकतो कांदा.
कांद्यात आता टाकतो आपण मीठ, कांदा लवकर शिजण्यासाठी. काम बघा कोण करतोय. गौर से देखो इस चेहरे को. बघा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची ही पेस्ट आहे आणि खोबऱ्याचं वाटण आहे. सुका खोबरा, कांदा, जिरा आणि खडे मसाले भाजून घेऊन त्याचं हे पाणी टाकून वाटण तयार केलं. हे चिकनसाठी वापरणार आपण. कांदा एकदम गोल्डन झाला. आता त्याच्यामध्ये आपण ऍड करतोय टमाटर. मस्त परतून घ्यायचं एकदम.
अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर मिरची पेस्ट टाकणार आहोत. मिक्स
मस्त मिक्स कर. हा चिकन आहे तो मालवणी पद्धतीने होणार आहे. हा हा वा. आता आपण ऍड करतोय चिकन.
बाप
हा चिकनला काय काय लावलंय?
मॅरिनेट केले हळद, मीठ, लिंबू, अद्रक लसूण पेस्ट. एक तास मॅरिनेट केलेला चिकन आहे हा.
मालवणी चिकन. चल पटापट चलो.
हा करू दे.
बस ना. आता आपण ऍड करतो थोडस पाणी.
याच्यावर पण पाणी ठेवायचं आहे म्हणजे लवकर शिजेल. हा गरम पाणी नंतर आपण त्याच्यात टाकू.
ओके, चिकन तो वरचा आपला पाणी होता ना, तो आपण आता ऍड करतो चिकन मध्ये.
और फिटिंग फिटिंग करना है कि वो देखो माप घेतलं वाटतं त्याने.
मेन मजा म्हणजे काय माहिती का, आज ऐश्वर्य काम करतोय.
है क्या?
हो बघा, लय मन लावून काम करते आज. चार चमचे टाकले ना आगरी मसाला पण ऍड केला चार चमचे.
हम्म गरम मसाला टाकतोय.
गरम मसाला.
आणि बिल्डिंग मध्ये आला ना जो जोर जोराशी आवाज आणि आणि कसं काय गाडी तिथं आवाज वाढला बोलत काम चालू आहे बोलत तुमचा.
ठीक आहे,
हा चिकन ग्रेव्ही मिक्स रेडीमेड सुहाना. नाही
स्पायसी कर मिक्स.
बाई माझी.
हॅलो, आता आपण ऍड करतोय खोबऱ्याचं वाटण. ऐश्वर्याला घाम फुटला बघा.
तुला पाहिजे की दुसरी काकांनी?
आता आपण ऍड करतो कोथिंबीर.
तो पण
टाकून झालं तर वरती आपण ठेवतो झाकण. गॅस करायची स्लो स्लो करू ना गॅस.
हा, स्लो करा. नाही ठेवायचं आहे दहा मिनिटं.
हा दहा मिनिटं असंच, दहा मिनिटानंतर रेडी. चिकन रेडी झालं आपलं. झाकण ठेव. बघा आता आपण टाकतोय बांगडे भरलेले. त्याला पण लावले आपण रवा. रवामध्ये काय आहे अजून मिक्स?
रवाच आहे फक्त न थोडासा मीठ आहे त्याच्यात.
रवा आणि थोडंसं मीठ आहे.
मग तीन नाही येणार का आपलं?
हा
माझा करायचं
माझा
तिखट
खाऊन ती दोन तास बाराला या, खाल्ला झाला.
स्टफिंग साठी आपण तेलात टाकले होतं. स्टफिंग बघा
अरे तिला आहे यावं काय
बघा रेडी. स्टफिंग बघा एकदम फ्राय झाले मस्त. आता बनतो kolambi masala. आता आपण टाकलं ऑइल, तेल, कांदा,
झालंय.
kolambi masala. कोलंबीला पण मसाला लावून ठेवलेत. आता आपण ऍड करतोय टमाटर. आजची रेसिपी बनवतोय ऐश्वर्य. मस्त मिक्स करून घ्यायचं आपण. हा हा आता आपण ऍड केली अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट. कांदा आणि टमाटर मस्त शिजला होता. त्यानंतर आपण ऍड केलं आहे याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट. मस्त परतून घ्यायचं आता. आता आपण याच्यात टाकतो मसाले. हळद, हा आगरी मसाला आहे, तीन चमचे घेतले आपण आगरी मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसं तिखट खाता त्यानुसार तुम्ही मसाला वापरू शकता. हळद अर्धा चमचा घेतले आपण आणि हा गरम मसाला एक चमचा. करून घ्यायचा मस्त मिक्स. ऍड करतोय कोलंबी.
हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कोळंबी मसाला. आता आपण टाकतो थोडंसं पाणी. पाणी टाकून मस्त मिक्स करायचं आहे. तर आपले मसाले ते मस्त शिजले पाहिजे. म्हणजे ॲड करतोय भाजलेला खोबरा. आता आपण फायनली ॲड करतोय कोथिंबीर, धनिया, कोरिएंडर. मिक्स करून घ्यायचं. आता कोलंबी शिजली की लगेच बंद गॅस, खायला सुरुवात. आता आपण ॲड करतोय मीठ चवीनुसार. मीठ आधी आपण कांदा शिजताना टाकला होता, कमी आहे म्हणून थोडा आपण ॲड करतोय आता मीठ. बघ आता स्वतः कुक आपल्याला सांगतात बर्थडे गर्ल काय काय आयटम.
सुरमई फ्राय, रवा फ्राय, हा आपला मालवणी चिकन रस्सा, कोळंबी मसाला, भरलेला बांगडा, राईस, हे जवल्याचा सॅलेड आणि भाकर आणि सोलकढी.
ओके. अरे हा काय सोलकडी.
सोलकढी.
धन्यवाद.
तूच का तूच का ए खावाचा नाही हा.
हे कॅन्डल काय चार लावून
याक याक
थांब जरा, थांब जरा, येऊन
ए रोहित बाजूर
लावून ठेवते बाई, वाजलं बघ.
परले रोहित आता.
अरे फुकते मार, अरे मार मार.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Rohit. Happy birthday to you.
इकडे बघा, हा इकडे बघा.
पाहिजे ना तुला? कितके
थांब जरा, थांब. बाबा थांब.
आताशी
चांगले असणार अशी माझं गृहीत आहे.
चला गिफ्ट ओपन करून पण दाखवा मग.
नाव ओपन करून दाखवते
नाही तरी नक्कीच पैंजण असतील.
नक्की ना?
हो, मला माहिती आहे ना.
आ
Thank you thank you thank you.
ये कॅमेरा काय
झालं ना.
ते कलर मध्ये थांब.
अजून एक गिफ्ट काय आलंय?
इम्पोर्टेड परफ्यूम आहे.
कुठे गेला?
हा, कोणी दिलंय?
चिनू.
चिनू ठाकूर. हे बघा, चिनू कडून गिफ्ट. सर्वात पहिला याने खाल्लंय. तर ती ती नंतर पहिलं सांग, टेस्ट कशी आहे ती सांग पहिलं.
टेस्ट एक नंबर.
नक्की ना? नक्की नक्की. थांब जरा, आता याला यो आपला फुडी माणूस आहे एकदम मुडी.
तुझी काळजी कशी वाटतंय?
शेठ, ओ शेठ, चिकनची टेस्ट कशी आहे?
जाम भारी.
ना सुरमई?
जाम भारी. सुरमई खाली नाही अजून.
हा, मग सुरमई जे पहिला ट्राय करी बघ. ही बघ, ये चल लवकर.
You want to कालची फ्राय.
घेतल्या पण नाही झाले असं परत नाही.
काशी भारी.
राशी वारी. हे बघ, नानी जेवते आमची. नानी, कशी आली टेस्ट?
छान,
मस्त ना? खरोखर एक नंबर.
एक नंबर. करून बघायला पाहिजे आपण, करून बघायला पाहिजे.
धन्यवाद. हा, ओके ओके, नक्की करा.
छान, एक एक नंबर.
व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.